आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मांगीतुंगी येथे भव्य कुस्त्यांची दंगल, आमदार दिलीप बोरसे यांची प्रमुख उपस्थिती. अखंड भारतात जैन धर्मीयांचे महत्त्वाचे मानले जाणारे देवस्थान मांगीतुंगी तीर्थक्षेत्र अर्थात ऋषभदेवपुरम म्हणून संपूर्ण भारतात एक विशिष्ट ओळख आहे. या मांगीतुंगी गावाअंतर्गत मागील 3-4 दिवसापासून फार मोठ्या यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या अनुषंगाने येथे विविध खाद्यपदार्थ, संसारोपयोगी साहित्य, कपडे आणि आदी वस्तू व्यावसायिकांमार्फत दुकानांमध्ये थाटण्यात आले. यात्रेदरम्यान मनोरंजनपर म्हणून सविता राणी पुणेकर यांचा तंबू तमाशा आयोजित करण्यात आला होता. रहाट पाळणे सुद्धा मोठ्या प्रमाणात थाटण्यात आले होते. यात्रेसाठी बागलाण, धुळे जिल्ह्यातील गुजरात राज्यातून सुद्धा भाविक मोठ्या श्रद्धेने येत असतात. याच मांगीतुंगी यात्रेच्या निमित्ताने दिनांक 9/11/2025 रोजी दुपारी 1च्या सुमारास भव्य कुस्ती दंगलचे आयोजन करण्यात आले होते. सुरुवातीला विविध कुस्तीगिरांना देण्यात येणाऱ्या बक्षीस स्वरूपातील वस्तूंची मिरवणूक गावातील आराध्य दैवत मंदिरापासून काढण्यात आली. तसेच या वस्तूंची मिरवणूक कुस्ती प्रांगणात आणण्यात आली. यावेळी बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते नारळ वाढवून तसेच आराध्य दैवतांचे पूजन करून आलेल्या पैलवानांचा शब्दसुमनांनी स्वागत करून तसेच मानाची कुस्ती बोरसे यांच्या हस्ते मानाची पहिली कुस्ती लावण्यात आली. तसेच पहिली मानाच्या कुस्तीचे संपूर्ण निरीक्षण आमदार दिलीप बोरसे यांनी केले व ग्रामस्थांनी मने जिंकली. तसेच ग्रामस्थांच्या वतीने सुद्धा दिलीप बोरसे यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी बागलाणचे माजी आमदार उमाजी बोरसे यांनी सुद्धा उपस्थित लक्षणीय होती. त्यांनी पूर्ण वेळ या कुस्ती दंगलीसाठी दिला व मोलाचे मार्गदर्शन उपस्थित कुस्तीगिरांना दिले. यावेळी शेवटची मानाची कुस्ती 5000 रुपयांची लावण्यात आली. या कुस्ती दंगलीसाठी गावातील व परिसरातील कुस्ती क्षेत्रातील अनुभवी नागरिक पंच म्हणून आपले कर्तव्य सांभाळत होते. तसेच यात्रा व कुस्ती प्रसंगी दंगली प्रसंगी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी परिसरातून विविध गावातील सरपंच, उपसरपंच, त्यांचे सदस्य मंडळ, विविध राजकीय क्षेत्रातील नेते मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे.
येत नाही ही दक्षता घ्यावी. एकदम लहान मुलगी आहे, तिला स्वतःला स्वतःचं नाव सांगता येत नाही, ती फक्त रडू राहिली. तर कोणाची असेल प्लीज स्टेज जवळ या. तिला स्वतःचं नाव सांगता येत नाही, लहान मुलगी आहे ती, त्याची कोणाची असेल त्यांनी स्टेजवर येऊन ती मुलगी घेऊन जाणे. लहान मुलगी आहे ती फक्त.
रडते आहे, तिला स्वतःचं नाव सांगता येत नाही. प्लीज, कोणाची असेल तर त्यांनी स्टेजवर येऊन ती घेऊन जावा. नाव विचार तिला. नाव नाही सांगता येत तिला. लहान चिमुकलं आहे ते, त्याला नाव नाही सांगता येत. 4 ते 3.5 वर्षाची मुलगी आहे ती.
त्यांचे लहान मोठे माजी आमदार उमादादा बोरसे, दौलत बोरसे, सयाजी बोरसे व स्वर्गीय अशोक बोरसे पोलीस अधिकारी यांनी सुद्धा या आखाडा गाजवलेला आहे. त्यांचा हा कुस्ती आणि आखाड्याचा अत्यंत जवळचा आणि हृदयाशी संबंध असून प्रत्येक वर्षी आमदार साहेब व त्यांचा सर्व परिवार या ठिकाणी कुस्तीच्या आखाड्याला येऊन हाती लावत असतात. या ठिकाणी नव्हे तर बागलाण तालुक्यात ज्या ज्या ठिकाणी कुस्त्या असतील त्या त्या ठिकाणी आखाड्यामध्ये आमदार दिलीप बोरसे साहेब यांचे विशेष सत्कार. त्याबद्दल दोन्ही आमदार बोरसे, माजी आमदार व विद्यमान आमदार साहेबांचे या कुस्तीप्रेमी व यात्रा कमिटी तसेच दिगंबर जैन ट्रस्टच्या वतीने
हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. सगळ्या कुस्तीप्रेमींचं मांगीतुंगी ट्रस्ट, मांगीतुंगी यात्रा कमिटी सरसे स्वागत करीत आहे. आज काही अशा महान व्यक्ती आपल्या ग्राउंडला आलेल्या आहेत.
करीत आहोत. पंचांनी फिरत राहायचंय, पंचांनी सहजासहजी फिरत राहायचंय.
Hello, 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 hello. परम वैभवी भारत होगा संघ शक्ति का विस्तार, गुंज उठे, गुंज उठे भारत माता की जयकार. ज्या जन्मभूमीपर्यंत कुस्तीचं मैदान, या मांगीतुंगीच्या कुस्तीचं मैदान आपल्या भारतामध्ये, देशामध्ये संभाजीनगर, नाशिक जिल्हा, उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये, बागलाण या भागामध्ये मांगीतुंगी या कुस्तीचं मैदान. उपस्थित मध्ये पहिली मानाची कुस्ती, प्रवीण पहलवान आशिष पेढा आणि मोहनचा पोरगा दादा पहलवान अशी कुस्तीची लढत चालू आहे. हा इतिहास तुम्हाला सांगितलो, आपला भारता देशामध्ये अहमदनगर भागामधला महाराष्ट्र केसरी आदिवासीच्या भागामध्ये झालेला आहे. हा इतिहास थोडा थोडा तुम्हाला इतिहास मी सांगणार आहे. हा इतिहास खूप मोठा आहे. ज्यानं कोणा